नमस्कार. गुड न्यूज महाराष्ट्राच्या आजच्या भागात मी भक्ती सावंत बोरकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मंडळी, आपण केलेल्या कोणत्याही चांगल्या कामासाठी कोणी आपली पाठ थोपटली की आपल्याला बरं वाटतं, हो ना? ती कौतुकाची एक थाप आपल्याला आपल्या पुढच्या कामासाठी ऊर्जा देते, सकारात्मकता देते, हुरूप देते. अशीच कौतुकाची थाप आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांना मिळाली आहे त्यांच्या चांगल्या कामासाठी आणि ती सुद्धा केंद्र सरकारकडून. नवी दिल्लीत विज्ञान भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय पंचायत पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. आजच्या आपल्या भागात आपण त्याच पुरस्कारांचा आढावा घेणार आहोत. नाशिक जिल्ह्यातल्या इगतपुरीच्या मोडाळे ग्रामपंचायतीला पंडित दीनदयाळ उपाध्याय पंचायत राज विकास पुरस्कार. सातारा जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यातल्या मान्याचीवाडी ग्रामपंचायतीला केंद्र सरकारचा नानाजी देशमुख सर्वोत्तम पंचायत पुरस्कार. भंडारा जिल्ह्यातल्या बेला ग्रामपंचायतीनं कार्बन न्यूट्रल होत देशात पटकावला प्रथम क्रमांकाचा पुरस्कार. आणि पुण्याच्या यशदा संस्थेला सर्वोत्तम पंचायत क्षमता निर्माण संस्था म्हणून तिसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार. नाशिक जिल्ह्यातल्या इगतपुरी तालुक्यातल्या मोडाळे ग्रामपंचायतीला पंडित दीनदयाळ उपाध्याय पंचायत राज विकास पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. स्वच्छ आणि हरित गाव या संकल्पनेसाठी त्यांना 50 लाख रुपयांचं पारितोषिक देण्यात आलं. आपण आढावा घेऊया त्यांच्या या पुरस्काराचा.
महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्यातल्या इगतपुरी तालुक्यातलं एक छोटंसं गाव मोडाळे. या गावाची लोकसंख्या 1683 इतकी आहे. या गावानं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या 9 उद्देशांपैकी स्वच्छ आणि हरित गाव या संकल्पनेतून विकास करायला सुरुवात केली. भारत सरकारच्या वतीनं देशपातळीवर दिला जाणारा मानाचा पंडित दीनदयाळ उपाध्याय पंचायत सशक्तीकरण पुरस्कारानं मोडाळे ग्रामपंचायतीला 24 एप्रिल 2022 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जम्मू इथं पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. RR Patil तालुकास्तरीय प्रथम सुंदर ग्रामपंचायत पुरस्कारानंही मोडाळे गावाला सन्मानित करण्यात आलंय.
पंचतत्वाचं संवर्धन, संरक्षण आणि जतन करून शाश्वत विकास साधण्यासाठी सुरू केलेल्या माझी वसुंधरा अभियान स्पर्धेत नाशिक जिल्ह्यातल्या मोडाळे ग्रामपंचायतीनं या अभियानात राज्यस्तरीय प्रथम क्रमांकाचं 1 कोटींचं बक्षीसही मिळवलं आहे. सुरुवातीला या गावातली लोकं कुठेही कचरा टाकायची, उघड्यावर शौच करायची, सांडपाणीही कुठेही सोडलं जायचं. त्यामुळे गावात रोगराईचं प्रमाण वाढायला लागलं होतं. वारंवार वीज जात असल्यानं शेतीलाही पाणी पुरवठा करण्यात अडथळे येत होते. गावातल्या या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं आणि गावाच्या विकासासाठी रणनीती आखण्यात आली आणि मग त्यानुसार गावामध्ये अनेक प्रकल्प राबवण्यात आले. 325 शौचालय बांधण्यात आली आणि 1275 सांडपाणी वाहिन्या बसवण्यात आल्या. जैवविविधता पुनर्संचयित करण्यासाठी 90,000 रोपं लावण्यात आली. सौर पथदिवे, पंप आणि बायोगॅस युनिट कार्यान्वित करण्यात आलं. बंदिस्त गटारं, स्वच्छ पिण्याचं पाणी, सुसज्ज शाळा, प्लास्टिक बंदी, सुसज्ज अभ्यासिका, कचरा जमा करण्यासाठी घंटागाडीची व्यवस्था, कंपोस्ट खत असे अनेक प्रकल्प या गावानं यशस्वीरित्या राबवले. या उपक्रमांसाठी पंचायत राज मंत्रालय, भारत सरकार, राज्य सरकार, पंचायत निधी, CSR fund आणि जनभागीदारीतून वित्तसहाय्य करण्यात आलं आणि गावाला लोकांच्या सहभागातून 100% स्वच्छ आणि हरित गाव बनवलं. गावाच्या स्वच्छतेसाठी स्वच्छता समितीची स्थापनाही करण्यात आली. राजधानी नवी दिल्ली इथं विज्ञान भवनात संपन्न झालेल्या राष्ट्रीय पंचायत पुरस्कार समारंभात मोडाळेच्या सरपंच शिल्पा आहेर, ग्रामसेवक हनुमान दराडे यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सन्मानचिन्ह देऊन गौरव केला. राष्ट्रीय पंचायत राज मंत्री ना राजीव सिंह यांनी यावेळी मोडाळा गावाच्या विकास कार्याची प्रशंसा करून गावाचं कौतुक केलं. पुरस्काराची 50 लाख रुपयांची रक्कम मोडाळे ग्रामपंचायतीच्या बँक खात्यावर तत्काळ वर्गही करण्यात आली. राष्ट्रीय पंचायत पुरस्कारानं आपल्या गावाचा राष्ट्रपतींनी गौरव केल्याचा सुवर्ण क्षण पाहून अनेक ग्रामस्थांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
प्रथमतः केंद्र सरकारचे खूप खूप आभार मानतो आणि गर्वाची गोष्ट म्हणजे आमच्या ग्रामीण भागाचं नाव देशात तिसऱ्या क्रमांकावर जाणे म्हणजे सोपी गोष्ट नाही. गावकऱ्यांना पण खूप आनंद आणि उत्सुकता पण खूप वाढली. त्यात आम्ही 5 तत्वांमध्ये काम केलं. स्वच्छ आणि हरित गावाचा पुरस्कार आमच्या गावाला मिळालेला आहे. आनंद सांगायचं ठरलं तर काम जर प्रत्यक्षात केलं तर त्याला यश मिळतंच. आम्ही प्रत्यक्षात ग्रामपंचायत आवारात प्रत्येक पुरस्कारात भाग घेऊन त्याच्या ज्या काही अटीशर्ती आहेत ते नियम पूर्ण करून सहभाग मिळवतो आणि ते काम पूर्ण करतो. त्यामुळे आम्हाला हे यश लाभतं. असं माझं इतरही ग्रामपंचायतला सांगणं आहे का जर आपण कष्ट केलं तर त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहत नाही आणि गावचा विकासही तेथे थांबत नाही.
खरोखर गावासाठी जर खूप प्रयत्न केले ग्रामपंचायतने तर गावाचाही विकास होतोय, पुरस्कारही मिळतो आणि ग्रामपंचायत किंवा गावाचं नाव राज्यात, जिल्ह्यात नव्हे, राज्यात नव्हे तर देशापर्यंत आमच्या गावासारखं नाव पोहोचतं.
आमच्या गावामध्ये जवळजवळ लाखोच्या वर झाडं गावामध्ये आम्ही संगोपन केलं आहे. प्रत्येक घरावर सोलर पॅनल आम्ही मंजूर केले आहेत. म्हणजे आमचं गाव थोड्या दिवसामध्ये शून्य लाईट बिलच येणार नाही असा आमचा सगळ्यांचा मानस आहे. तसेच तिथेच शेजारी असलेल्या धरणातून उपसा सिंचन योजना मंजूर करून आमच्या गावातील प्रत्येक शेतकरी बागायतदार कसा होईल यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. तसे आपण सुद्धा इच्छाशक्ती असल्यावर इतर ग्रामपंचायतींच्या ग्रामस्थांनी, सरपंच, उपसरपंच, सदस्यांनी सुद्धा यामध्ये आमच्या मोडाळा ग्रामपंचायत सारखा सहभाग घेऊन प्रयत्न करावा असे मी या ठिकाणी सर्व ग्रामपंचायतींना आवाहन करतो.
आमच्या गावाच्या ग्रामपंचायत परिसरामध्येच नव्हे तर जिथं जिथं जागा मिळेल तिथं तिथं वृक्ष लागवड करण्यात आली. आजही उन्हाळ्याची परिस्थिती असली तरी सुद्धा कोणत्याही परिस्थितीत का होईना त्या झाडांना पाणी पुरवलं जातं. सुसज्ज अशा इमारतीमध्ये आमच्या गावचे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि त्या शिक्षणातून बऱ्याचशा विद्यार्थी आज नोकरी सुद्धा करत आहेत. चांगल्या चांगल्या पदावर ते कार्यरत आहेत. ज्याप्रमाणे दुधात साखर पडावी आणि तो गोडवा निर्माण व्हावा त्याप्रमाणे आम्हाला आमचं कार्य, आमच्या गावाचे सरपंच असतील किंवा इतर सदस्य असतील यांचं कार्य आणि त्या कार्यातून मिळालेला हा आम्हाला सन्मान, ते साखरेत जसं दूध मिसळावं त्याप्रमाणे ही गोडी निर्माण झालेली आहे आणि याच्याही पुढे अशाच गोडीने सर्व विकास कार्य साधतील अशी मला अपेक्षा आहे.
या गावाची चिकाटी, मेहनत आणि सातत्य यातून साकारलेलं स्वच्छ गावाचं स्वप्न इतर अनेक गावांना प्रेरणा देत राहील हे नक्की. दूरदर्शन बातम्यांसाठी भगवान पगारे, नाशिक.
सातारा जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यातल्या मान्याची वाडी या ग्रामपंचायतीला केंद्र सरकारचा नानाजी देशमुख सर्वोत्तम पंचायत हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. विशेष म्हणजे या गावात सर्व दाखले, सर्व कागदपत्र ही ऑनलाईन पद्धतीनंच देण्यात येतात. मान्याची वाडी जगात भारी अशा घोषणा अगदी लहान लहान मुलं सुद्धा देतात. त्यामुळे आता या वयापासूनच आपली ग्रामपंचायत जगात भारी असणार आहे, अग्रेसर असणार आहे हे बाळकडू त्यांना मिळतंय.
खेडी स्वयंपूर्ण होऊन गावांचा खऱ्या अर्थानं विकास व्हावा यासाठी केंद्र सरकारच्या पंचायत राज विभागाकडून देशातील 2,30,000 ग्रामपंचायतींमध्ये 9 निकषांवर आधारित स्पर्धा घेण्यात आली. भारत सरकारच्या पंचायती राज मंत्रालयाच्या वतीनं देशपातळीवर देण्यात येणाऱ्या नानाजी देशमुख सर्वोत्तम ग्रामपंचायतीचा पुरस्कार पाटण तालुक्यातील मान्याचीवाडी ग्रामपंचायतीला देण्यात आला. यासह ग्राम ऊर्जा स्वराज विशेष पुरस्काराचीही मान्याचीवाडी मानकरी ठरली आहे. देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते दिल्ली येथे ग्रामपंचायतीचा गौरव करण्यात आला.
शाश्वत विकासाच्या 9 संकल्पनांवर आधारित असलेल्या गरिबीमुक्त गाव, आरोग्यदायी गाव, बालस्नेही गाव, जलसमृद्ध गाव, स्वच्छ हरित गाव, पायाभूत सुविधांनी युक्त स्वयंपूर्ण गाव, सामाजिक न्याय व सामाजिकदृष्ट्या सुरक्षित गाव, सुशासनयुक्त गाव व महिलास्नेही गाव या बाबींवर विशेष काम करत मानव निर्देशांक सुधारण्यासाठी ग्रामपंचायतीनं यशस्वी प्रयत्न केले.
खरं तर या 9च्या 9 थीममध्ये मान्याचीवाडी ग्रामपंचायतीनं सातत्यानं काम केले. यामध्ये गावकऱ्यांचं श्रम आणि ग्रामवासियांनी सगळ्या गावकऱ्यांनी जी एकजुटीनं जी चळवळ उभी केली, या चळवळीच्या माध्यमातून या पुरस्कारापर्यंत आम्ही पोहोचू शकलो.
गावातील सर्व प्रकारचे शासकीय दाखले आणि कागदपत्र ग्रामपंचायत ऑनलाईन पद्धतीने करून देते. याकरता ग्रामस्थांच्या घराच्या दरवाजाला QR code लावून एकूण कारभार केला जातो. देशस्तरावरील पुरस्कार मिळाल्यामुळे महाराष्ट्रातील अनेक ग्रामपंचायतींमधून सरपंच आणि त्यांचे पदाधिकारी गावाची पाहणी करण्यासाठी येत असतात. त्यामुळे गावाची गुणवत्ता कायम राखण्यासाठी सर्व गावकरी एकजूट होऊन काम करत असतात.
हा पुरस्कार मिळण्यासाठी एकच मुख्य कारण म्हणजे आमच्या गावची गेली 25 वर्षाची एकी एकी असल्यामुळे हा आम्हाला उच्च पदाचा पुरस्कार देशात मिळाला. पण आता आमच्या जबाबदाऱ्या काही इतक्या वाढलेत की हे गाव असंच नेहमी राखण्यासाठी सर्वजण आम्ही हा प्रयत्न करणार आहोत.
प्रत्येकाच्या घरावरती QR code चिटकवलेला आहे आणि त्या QR कोडद्वारे डायरेक्ट रक्कम जी वसुलीची रक्कम आहे ती डायरेक्ट ग्रामपंचायतीच्या खात्यामध्ये जमा झालेली असते. आमची जी ग्रामपंचायत आहे ते दाखले असू द्या, कुठलेही असू द्या, ते ऑनलाईन म्हणजे ऑनलाईन पद्धतीने सर्व दाखले इथून दिले जातात.
गावाच्या एकूण कारभारामध्ये आणि विकासामध्ये सुद्धा पुरुषांच्या बरोबरीनेच महिलाही सक्षमपणे सहभाग घेत आहेत. स्त्रियांचं, मुलींचं आरोग्य आणि एकूणच गावाचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी स्वच्छ पाणी, वैयक्तिक स्वच्छता आणि एकूणच गावची स्वच्छता या बाबींकडे प्रामुख्यानं लक्ष दिलं जात आहे आणि यासाठी महिला मोठ्या प्रमाणात पुढाकार घेत आहेत.
बचत गटाच्या माध्यमातून प्रत्येक कुटुंबातली महिला ही बचत गटाला जोडलेली आहे आणि आमचा मेन व्यवसाय शेती आणि शेतीला जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय चालू केला आहे. आधी दूध संस्था ही महिलांचीच आहे आमची. आम्ही बचत गटाच्या माध्यमातून शेळीपालन, कुक्कुटपालन किंवा मुरा म्हशी पण आम्ही हरियाणावरून आणलेल्या होत्या. आणि आता म्हणजे दुग्ध व्यवसाय हा अतिशय चांगल्या पद्धती. सुरुवातीला आमच्या गावातून संकलन फक्त 50 लिटर होते, ते आता 500 लिटरवरती गेलेलं आहे आणि अगदी उत्तम प्रकारे दूध संस्थेचा व्यवहार पण चालू आहे.
भावी पिढी ही देशाचा आधारस्तंभ असते हे लक्षात घेऊन ग्रामपंचायत लहान मुलांना गावाच्या विकासाच्या गंगेमध्ये सहभागी करून घेते. त्यासाठी गावांमध्ये बालसभा घेण्यात येते आणि बालकांच्या गावाविषयी आणि स्वतःच्या काय अपेक्षा आहेत ह्या जाणून घेऊन त्या पूर्ण करण्यासाठी विशेष प्रयत्न केला जातो.
आमच्या गावात वेळोवेळी बालसभा भरवली जाते. ज्या आम्ही गोष्टी सांगतो त्या आम्हाला लगेच गावात उपलब्ध होतात.
देशात भारी मान्याची वाडी अशी घोषणा देत लहान मुलं आपला आनंद साजरा करतात. एकूणच देशातील सर्वोत्तम ग्रामपंचायत पुरस्कार मिळवून या ग्रामपंचायतीनं देशातील सर्वच ग्रामपंचायतींसमोर एक नवा आदर्श निर्माण केलेला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी श्रीनिवास डोंगरे, सातारा.
मंडळी, कुठेही जाऊ नका. एका छोट्याशा विश्रांतीनंतर आपण पुन्हा इथेच भेटणार आहोत.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी 6 वाजता आणि पुन्हा प्रसारण दर बुधवारी सकाळी 9:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी अन शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
मंडळी, विश्रांतीनंतर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. भंडारा जिल्ह्यातल्या बेला ग्रामपंचायतीनं कार्बन न्यूट्रल होत देशात प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळवलाय. या ग्रामपंचायतीच्या सरपंच शारदा गायधने यांना 1 कोटीचं बक्षीस देऊन गौरवण्यात आलं.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 हा बेला गावातनं जात असल्यामुळे तिथे प्रदूषणाची समस्या ही खूप मोठी होती. त्यावर उपाय म्हणून या गावच्या महिला सदस्यांनी एकत्र येत या गावाचा कायापालट करण्यासाठी प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रयत्नांना यश येत आता हे गाव कार्बन न्यूट्रल पुरस्काराचं मानकरी ठरलंय.
भारत सरकारच्या पंचायत राज विभागाच्या वतीनं नवरत्न संकल्पनेचा अवलंब करत भंडारा जिल्ह्यातील बेला ग्रामपंचायतीनं शून्य कार्बन उत्सर्जनासाठी केलेल्या प्रयत्नांचा राष्ट्रीय स्तरावर गौरव करण्यात आला. राष्ट्रीय महामार्ग 6 या बेला गावाच्या मधून गेला आहे. त्यामुळे वाहतुकीमुळे होणाऱ्या प्रदूषणाचं प्रमाण अधिक होतं. या बेला गावची शाश्वत आणि चिरकाल टिकेल अशी प्रगती करण्याची जबाबदारी शारदा गायधने या महिला सरपंचांनी आणि 7 महिला सदस्यांनी घेतली आणि गावाचा कायापालट करण्याच्या दृष्टीनं उपाययोजना सुरू केल्या. या सर्व महिला मिळून स्वतः निर्णय घेतात आणि त्याची अंमलबजावणी देखील करतात. शासनाच्या विविध स्पर्धांबद्दल माहिती घेतल्यानंतर शून्य कार्बन उत्सर्जन या दृष्टीनं गावात काही महत्त्वाच्या उपाययोजना कराव्यात असं या महिलांनी ठरवलं. पहिला उपाय म्हणून गावात जास्तीत जास्त झाडं लावण्याचं त्यांनी निश्चित केलं. याविषयी शारदा गायधने सांगतात.
आम्ही आमच्या पंचायतीच्या अंतर्गत आम्ही वाणाच्या स्वरूपामध्ये प्रत्येक कुटुंबाला आम्ही वाण म्हणून आम्ही झाड डोनेट केलं. परत आम्ही पालकत्व आम्ही 10-10 झाडांचं आम्ही त्या त्या कुटुंबाला दिलं. या अनुषंगाने काय झालं की पालकत्व दिलं असल्यामुळे त्यांची जबाबदारी त्यांना कळली आणि झाड लावणंच नाही तर टिकवणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे हे आम्ही लोकांना पटवून सांगितलं. शाळेच्या मुलांच्या मार्फत वेगवेगळ्या माध्यमाचा वापर करून आम्ही गावांमध्ये 90,000च्या वरती झाडांची आम्ही लागवड केली आणि हवेतील जो कार्बन डायऑक्साईडचं जे प्रमाण वाढलेलं होतं ते झाडांनी शोषून घेतलं आणि ऑक्सिजनची लेवल ही आमच्या गावांमध्ये वाढायला सुरुवात झाली. कारण की दुसऱ्या वर्षाला वाणाच्या स्वरूपामध्ये आम्ही 2 डस्टबिन प्रोव्हाइड केल्या आणि 2 डस्टबिन, एक ओला कचरा आणि सुका कचरा. तर हे लोकांना सवयी झाल्या की ओल्या कचऱ्याच्या ठिकाणी ओला कचरा आणि सुक्या कचऱ्याच्या ठिकाणी सुका कचरा. ते लोकसहभागामधून आम्ही ते आमच्याकडे घनकचरा व्यवस्थापन केंद्र आहे त्याच्यामध्ये सुद्धा ओला कचरा असेल, सुका कचरा असेल, घातक कचरा असेल, इलेक्ट्रॉनिक कचरा असेल, अशा वेगवेगळ्या कचऱ्यांचे वर्गीकरणाचे आम्ही कप्पे तयार केले. आणि ओल्या कचऱ्याचं तर आम्ही खत तयार करतो. म्हणजे काय झालं की दुहेरी त्याचा वापर झाला, म्हणजे कचरा कमी पण होत गेला आणि त्याचं परत खतांमध्ये पण रूपांतर झालं आणि खतामध्ये रूपांतर होत असताना तेच परत खत आम्हाला आमच्या वृक्ष लागवड जी आम्ही केलेली आहे त्या वृक्षांसाठी आम्हाला ती कामात आली. त्याही पलीकडं गावांमध्ये 200च्या वर ई व्हेकल आमच्या गावांमध्ये आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये सुद्धा आता त्याचा वापर व्हायला लागलेला आहे.
त्यामुळे फायदा असं झालं की जो धुराचं प्रमाण जो गावांमध्ये निघत होता तो धुराचं प्रमाण कुठेतरी कमी झालं. सगळ्या शासकीय इमारती आमच्या सोलरवर चालतात. इव्हनली शासकीय इमारतीच नाही तर वैयक्तिकरित्यासुद्धा आम्ही सोलरचा वापर कसा वाढेल याच्यासाठी सुद्धा आम्ही सातत्यानं प्रयत्न करत असतो.
या उपायांमुळे हवेतील कार्बन डायऑक्साईड शोषण करणारी वड आणि पिंपळासारखी झाडं गावात सर्वत्र पाहायला मिळत आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात झाडं लावल्यामुळे गावातील कार्बन उत्सर्जनाचं प्रमाण कमी झालं आहे. इथल्या महिलांशी समन्वय साधत त्यांच्या सगळ्या योजनांना कार्यान्वित करण्यासाठी शासकीय कर्मचारी म्हणून प्रयत्न केल्याचं ग्रामसचिव विलास खोब्रागडे यांनी सांगितलं.
आम्ही यापूर्वी मागील 2 वर्षापासून आम्ही कार्बन इमर्शनवरती काम करत आहोत आणि काम करत असताना शासनाने जेव्हा जेव्हा आम्हाला निर्देश दिले की बाबा ही माहिती पाहिजे, ती माहिती पाहिजे, तसं करा, असं करा, त्याप्रमाणे आम्ही त्या निकषाप्रमाणे काम करत आहोत आणि काम त्या कामाचं फलित म्हणून आम्हाला हा पुरस्कार मिळालेला. आता पंचायत राज अवॉर्ड याच्यातही एकूण 9 थीमवरती पुरस्कार आहेत आणि त्या 9 थीमवरती आपण पुन्हा काम करू अशी मला अपेक्षा आहे.
घनकचरा व्यवस्थापन असो की झाडांचं संगोपन असो, इथले गावकरी हे काम आनंदानं करत आहेत. भविष्यातही यासारख्या योजनांना हातभार लावण्यासाठी पुढाकार घेणार असल्याचं गावकरी स्नेहा कोटांगले सांगतात.
त्यांनी नवीन नवीन स्कीम गावामध्ये आणलेली आहेत आणि पुन्हा कचरा, ओला कचरा वाढला, कचऱ्याचीच काही होतं नाही आपल्या गावामध्ये, पण त्यांनी ओला कचरा ओला कचऱ्यासाठी वेगळी बाल्टी, वाढल्या कचऱ्यासाठी त्यांनी वेगळी बाल्टी दिलेली आहेत आणि ते सकाळी त्यांचेच कर्मचारी येऊन ओला कचरा वेगळा, वाढला कचरा वेगळा, हे सगळे वेगवेगळे त्या करतात काम. म्हणजे गावामध्ये भरपूर ठिकाणी त्यांनी झाडं लावलेले आहेत.
बेला गावानं काळाची गरज ओळखून सुरू केलेले पर्यावरणपूरक उपाय अनेक गावांसाठी अनुकरणीय आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी दीपेंद्र गोस्वामी, भंडारा.
पुण्याची यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी म्हणजे यशदा संस्था. या संस्थेला सर्वोत्तम पंचायत क्षमता निर्माण संस्था म्हणून तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यात आलं. या संस्थेच्या कार्यकर्तृत्वाचा आणि त्यांच्या कामकाजाचा आता आपण आढावा घेऊया.
राज्यात पुणे इथं असलेल्या यशदा अर्थात यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी या संस्थेला पंचायती राज संस्थांच्या क्षमता बळकट करण्यासाठी आणि शाश्वत विकासाच्या ध्येय उद्दिष्टांच्या स्थानिकीकरणाची क्षमता बळकट करण्यात उल्लेखनीय योगदान दिल्याबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय पंचायत पुरस्कार 2024 अंतर्गत पंचायत क्षमता निर्माण सर्वोत्तम संस्था म्हणून तिसऱ्या क्रमांकाच्या पुरस्कारानं सन्मानित केलं गेलं. यशदाच्या प्रारंभाची कहाणी तशी थोडी रंजक आहे. सुरुवातीला राज्यातल्या कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी मुंबईत बॉम्बे जिमखाना ते बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालय परिसरातल्या जुन्या कॅपिटल सिनेमागृहाच्या समोर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्टाफ कॉलेज म्हणून या संस्थेचं काम सुरू होतं.
इथेच राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांची सेवेत निवड झाल्यानंतर त्यांचं प्राथमिक प्रशिक्षण आणि कर्मचाऱ्यांना पदोन्नती मिळाल्यानंतर त्यांचं सेवांतर्गत प्रशिक्षण दिलं जायचं. म्हणूनच तर ऑक्टोबर 1983मध्ये राम प्रधान यांनी कुतूहलानं या महाविद्यालयाला भेट दिली. पण तिथलं वातावरण काही त्यांना योग्य वाटलं नाही. अशा वातावरणात अधिकारी कसे घडणार याची त्यांना चिंता वाटली आणि त्या दृष्टीनं त्यांना उपयुक्त वाटणारी जागा पुणे विद्यापीठाजवळ राजभवनाच्या मागच्या बाजूला मिळाली. त्यावेळी मीडा या नावानं या संस्थेचं 31 मे 1984मध्ये उद्घाटन झालं होतं. काही वर्षांनी शरद पवार हे राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांच्या सरकारनं या संस्थेचं नाव बदललं आणि तेव्हापासून ते आज तागायत आपण तिला यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी अर्थात यशदा या नावानं ओळखतोय. विशेष म्हणजे या ठिकाणी प्रशासनातील सनदी अधिकाऱ्यांपासून ते ग्रामपंचायतींमधील सरपंच यांनाही पंचायत प्रशिक्षण दिलं जातं. यंदाच्या राष्ट्रीय पुरस्कार विभागात ग्रामपंचायत स्तरावर शाश्वत विकास कसा केला जाईल याकरता 9 सूत्री कार्यक्रम आखून दिला गेला होता. या अंतर्गत काही उपक्रम हे यशदाच्या माध्यमातून राबवले गेले.
शाश्वत विकास ध्येयाच्या अंमलबजावणीमध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद यांना प्रशिक्षणाचा एक मोठा कार्यक्रम राज्यात हाती घेतला. यशदानी त्याच्यात पुढाकार घेतला. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन, यशदा, RGSS sale, आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी एक पहिला देशातला पहिला SDG अंमलबजावणी कसं करायचं त्याचं रोडमॅप आपण तयार केलं, मॉड्यूल्स तयार केले, ट्रेनिंग केले आणि विशेष म्हणजे हे शाश्वत विकास ध्येयाचं कसं ध्येय जे अचीव झालेलं आहे, साध्य झालेलं आहे, कसं मोजायचं, त्यासाठी पंचायत डेव्हलपमेंट इंडेक्स ही कन्सेप्ट पुढे आली. एकूण 577 इंडिकेटर्स आणि त्याला लागणारे जवळपास 643 डेटा पॉइंट हे ग्रामपंचायती लेवलवर गोळा होईल का, ही एक त्या ठिकाणी बाब पुढे आली. त्यानंतर यशदा आणि ग्रामविकास विभाग यांनी पुढाकार घेतला. आम्ही 30 ग्रामपंचायतींनी, मला त्या ग्रामपंचायतचा अभिमान वाटतो, हवेली तालुक्यातले 10, मिरज तालुक्यातले 14, खंडाळा सातारा जिल्ह्यातले 5 ग्रामपंचायती आणि पंढरपूर तालुक्यातील एक ग्रामपंचायत, अशा पद्धतीनं 30 ग्रामपंचायतीने हा डेटा गोळा केला आणि हे पायलटचं काम यशस्वीरित्या पूर्ण झालं.
राज्यातील जनतेच्या एकसमान आणि शाश्वत विकासासाठी काम करत असलेल्या लोकाभिमुख प्रशासनाला प्रशिक्षणाच्या माध्यमातून सातत्यानं प्रोत्साहन देत राहणं हा या संस्थेच्या मुख्य उद्देशांपैकी एक उद्देश आहे. या उद्देशानं आता इथे प्रशासनासोबतच ग्रामपंचायतींचे सरपंच आणि सदस्यांचं देखील विशेष प्रशिक्षण केलं जातं. म्हणूनच तर संस्थेच्या या कामाची दखलही घेतली जाते.
या प्रशिक्षणाच्या माध्यमातून बरंच काही आम्हाला शिकायला मिळतं. इथलं वातावरण हे अभ्यासासाठी अतिशय अनुकूल आहे आणि राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था अतिशय उत्कृष्ट दर्जाची आहे. इथले जे ट्रेनर आहेत ते अतिशय अभ्यासू आणि विद्यार्थ्यांना, सरपंचांना आणि इतरही अधिकाऱ्यांना खूप चांगल्या पद्धतीने योजनांची माहिती आणि व्यवस्थापनाची माहिती उत्कृष्टरित्या समजावून सांगतात आणि एक गाढे अभ्यासक असल्याकारणाने त्यावर आम्ही भरपूर काही शिकून आम्ही वेगवेगळ्या प्रकारे गावामध्ये जाऊन योजनांच्या माध्यमातून किंवा वेगवेगळे प्रोजेक्ट तयार करून त्यावर आम्ही काम करण्यासाठी आम्हाला खूप प्रेरणा मिळते.
राज्यातले अनेक संवेदनशील अधिकारी या संस्थेत घडले आहेत. सर्वांना सोबतीनं घेऊनच नवनवे विकासाभिमुख उपक्रम राबवता येतात हे देखील या संस्थेनं दाखवून दिलं. त्यामुळेच यशदाला 2024चा मिळालेला राष्ट्रीय पंचायत पुरस्कार हा यशदाच्या प्रगतिमय वाटचालीला मिळालेली पोचपावतीच आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी, पुणे.
मंडळी, गुड न्यूज महाराष्ट्राचा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. गुड न्यूज महाराष्ट्राचा हा भाग आणि इतरही भाग तुम्ही आमच्या DD Sahyadri News या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. तर मग आजच्या भागात इथेच थांबूया. नमस्कार.